मातेलाही मी विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्राचं कुलदैवत मार्तंड भैरव खंडेरायालाही मी वंदन करतो. त्याचबरोबर सद्गुरू गंगागिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराज, हरिगिरीजी महाराज, नाथगिरीजी महाराज, सोमेश्वर गिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज आणि कालीपुत्र कालीचरणजी महाराज यांच्याही चरणी मी या ठिकाणी कोटी कोटी आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाकरता कालीपुत्र कालीचरणजी महाराजांची उपस्थिती म्हणजे ही आपल्या तमाम हिंदू बांधवांचं बळ वाढवणारी उपस्थिती आहे, पहिले लक्षामध्ये ठेवा. कारण या या संत महावृंदांनी स्वतःचा संसार न थाटता तुमच्या आमच्या संसाराचं कल्याण कसं होईल याच्याकरता आपलं सबंध जीवन वाहिलेलं आहे, असे हे व्यक्तिमत्व आहे. याच्या अगोदर वक्ते बोलले, त्याच्यातून तुमच्या लक्षात आलेलं आहे की गुरुवर्य रामगिरीजी महाराजांवर ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झाले, चोपन्न गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्या बद्दल फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सॲप असेल, याच्यावर एवढ्या गलिच्छ म्हणजे गळ्यामध्ये चपला घातलेल्या, त्याचबरोबर गळ्याला चाकू लावलेला, फोटोवर क्रॉस केलेल्या अशा अनेक चित्र विचित्र पोस्ट गेल्या आठ पंधरा दिवसांपासून आपण सर्वांनी पाहिलेले असतील की हे सगळं जे उभांड उभं राहिलं किंवा समोरच्या लोकांनी मुसलमानांनी जे गदारोळ सुरू केला तर काय म्हणे, आमच्या भावना दुखल्या आणि रामगिरीजी महाराजांनी आमच्या भावना दुखवल्या म्हणून आम्ही सर्वजण आंदोलन करत आहोत. पण हे आंदोलन करत असताना तुम्ही सर्वांनी त्या घोषणा ऐकल्या असतील. त्या घोषणा अशा होत्या, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सरतन से जुदा, सरतन से जुदा. एक लक्षात ठेवा, ज्या गंगागिरी महाराजांनी हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि त्याच्यानंतर रामगिरी महाराज, ज्या संतांनी गेल्या चार पिढ्यापासून आपल्याला संन्यास स्वीकारून सन्मार्ग शिकवला, त्यांच्याबद्दल जर मुंडकं तोडण्याची भाषा होत असेल तर मग आम्ही काय करायचं? तर या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, आम्ही काय करायचंय? जर आमचं श्रद्धास्थान दुखवलं जात असेल, श्रद्धास्थानावर जर तुम्ही अशा प्रकारे नारे देत असाल, आम्हाला तुमच्याशी कुठलाही व्यवहार ठेवायचा नाही, विशेषत्वाने आर्थिक व्यवहार.
आर्थिक व्यवहार आम्हाला तुमच्याशी करायचा नाही. भाजी विक्रेता, भाजीपाला विक्रेता हिंदू असेल, फळ विक्रेता हिंदू असेल, केस कापणारा न्हावी सुद्धा हिंदू असेल, फिटर सुद्धा तुमचा हिंदूच असेल. या आंदोलनाचं प्रतिउत्तर आपल्याला आजपासूनच अंमलामध्ये आणायचंय, लक्षात ठेवा. ही चटक, ही झळ बसलीच पाहिजे. त्याचं कारण हिंदू आपण सर्वजण गेल्या एक हजार वर्षापासून अनन्वित अत्याचार सहन करतोय आणि कालीपुत्र कालीचरणजी महाराज याचं कारण नेहमी हिंदूंना सांगत राहिले आणि ते कारण जर कोणतं असेल तर हिंदू जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद, संप्रदायवाद यामध्ये हा हिंदू कायम विभागलेला राहिला. त्याच्यामुळे हजारो वर्ष झाले हिंदूंवर परकीयांनी सत्ता गाजवली. फक्त सत्ता गाजवलीच नाही तर आपली धर्मांतर केली. तुम्हाला काय वाटतं, आपल्या देशातले मुसलमान सगळे अरब देशातून आलेले आहेत का? अहो, इन्होंने तलवार के जोर पर सलवार पहनी है. ये तलवार के जोर पर सलवार पहने वाले चौबीसों घंटे हमको काफिर काफिर समझने में, काफिर समझ के मारने में लगे हैं. काफिर काफिर समझ के मारने में लगे. चौबीस घंटों इनके दिमाग में यही ख्याल है कि बस काफिरों को खत्म करना है, गजवा हिंद लाना है. अरे का पुढचं बोलत नाही मी, कीर्तन करायला शोभा देत नाही, पण अरे लक्षात ठेवा, आम्ही ऐंशी टक्के असताना सुद्धा गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून तुम्हाला जिवंत ठेवलं, याच्यापेक्षा आमची धर्मसहिष्णुता काय असावी. अगर छेड़ोगे तो याद रखो, छोड़ेगे नहीं. छेड़ोगे तो छोड़ेगे नहीं. आणि माझ्या एका मित्राने सांगितलं, सर्व धर्म समभावाचा किडा काढून टाका आणि शंभर टक्के काढून टाका. का बरं सांगतो मी तुम्हाला, जर सर्व धर्म समभाव पाळायचाच असेल तो सगळ्यांनी पाळला पाहिजे. पण आज गंमत काय, हिंदूवर अन्याय काय होतो? आपण स्वतंत्र भारतात राहतोय, पण तुम्हाला हे माहिती आहे का, या भारत देशामध्ये दोन असे केंद्र आहेत की ते कायदे तयार करू शकतात. एक आहे भारतीय संसद आणि दुसरं आहे मुस्लिम वक्फ बोर्ड. मग एका देशामध्ये दोन कायदे करणारी व्यवस्था असल्यानंतर हा वर्ग विभागला जाईल आणि हा विभागून अराजक माजेल, हे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याच वेळेला संविधान निर्माण करत असताना कळलेलं होतं. आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू कोड बिल, हिंदू कोड बिल म्हणजे समान नागरी कायदा, याचा पुढाकार घेण्यामध्ये सर्वात पुढे बाबासाहेब आंबेडकर होते की एक देश आणि एक कायदा असला पाहिजे.
पण या मताच्या चाटुगिरी करता त्यावेळच्या सरकारनं बहुमत असल्यामुळे हिंदूंचा पर्सनल लॉ रद्द केला. हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ईसाई, पारशी यांच्याकरता एक कायदा ठेवला आणि यांचं यांचा पर्सनल लॉ त्यावेळच्या सरकारने मतदान तुटू नये म्हणून यांचा पर्सनल लॉ तसाच झाला. मग आता मुस्लिम धर्माचे जेवढे कायदे तयार होतात ते मुस्लिम वक्फ बोर्डमध्ये तयार होतात. एकोणावीसशे पंचावन्न ला जो दुभार्या पद्धतीचा कायदा होता तो हिंदूंनी स्वीकारला, पण यांनी चार बायका करण्याचा कायदा अजूनही बंद केलेला नाही. कारण यांना सिक्युरिटी कोण देतं तर मुस्लिम वक्फ बोर्ड सिक्युरिटी देतो. आणि बाबासाहेबांच्या लक्षात आलं की भविष्यामध्ये जातीय विद्वेष निर्माण होणार आणि म्हणून दूरदृष्टिकोन असलेल्या या महामानवानं काय केलं, आर्टिकल फोर्टी फोर लिहिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचा. आर्टिकल फोर्टी फोर त्यांनी काय लिहिलं, त्यावेळेच्या सरकारने त्यांना हा हिंदू कोड बिल समान नागरिक कायदा लागू न करून दिल्यामुळे बाबासाहेबांनी काय केलं, आर्टिकल फोर्टी फोर असा लिहिला की भविष्यामध्ये जर समाजामध्ये विषमता निर्माण होऊन अराजक माजलं तर तत्कालीन सरकार संसदेमध्ये एक तृतीयांश बहुमताने समान नागरिक कायदा लागू करू शकते. ही मेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल फोर्टी फोर मध्ये मारून ठेवलेली आहे, तुम्हाला सांगतो. कारण बाबासाहेबांना हे माहित होतं की भविष्यात कधीतरी हिंदू उठणार आहे आणि तो या विषमतेच्या विरोधात आवाज उठवणार आहे. मग जर आम्ही भाई भाई आहे तर आम्हाला एकच बायको, बरं लग्न करणं आम्हाला सोपं आहे पण सोडणं अवघड आहे. यांना सोडणं अवघड नाही आणि पोरं काढणं अवघड नाही. अरे कसला सर्व धर्म समभाव, हम दो हमारे दो. मी तुम्हाला प्रश्न करतो, तो सबके दो होने चाहिए की नहीं चाहिए? हात वर करा सगळ्यांनी, बोलू नका फक्त. आणि हे भाषण ऐकून आणि हे ठोकून जमणार नाही, तुम्हाला सांगतो. तुम्हाला आम्हाला जाग व्हावं लागणार आहे. हम दो हमारे दो हे प्रत्येकाचं असलं पाहिजे का नाही? हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई, पण मग हम दो हमारे पच्चीस हे कस काय चालतं? हम दो हमारे पच्चीस. आम्ही एक बायको सोडायची ठरली तर आम्हाला कोर्टात नाकेदम येतात. तुम्ही तीनदा म्हटले की तुमची सुट्टी ती दुसरी लगेच येते ना. मग कसला सर्व धर्म समभाव? जर तुम्हाला म्हणायचं असेल ना हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई, तर सगळ्यांना कायदा एकच असला पाहिजे. आणि त्याच्या पुढे ऐका, त्याच्या पुढे ऐका, पाकिस्तानचं जेवढं क्षेत्रफळ नाही तेवढी जमीन आज मुस्लिम वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे. साडेनऊ लाख एकर जमीन आहे. आणि एकोणावीसशे पंच्याण्णव साली ही जमीन फक्त अडीच लाख एकर होती आणि ती अचानक एकोणावीसशे तेराला रातोरात फायली फिरून साडेनऊ लाख एकर कशी झाली? मग हे मुस्लिम वक्फ बोर्ड समान नागरिक कायदा झाल्याशिवाय रद्द होणार नाही आणि ही समाजातली विषमता थांबणार नाही, अन्यथा दंगे होणार, आंदोलन होणार. ईट का जवाब पत्थर से देंगे और पत्थर का जवाब गोली से देंगे. अरे आम्ही तो वारकरी संप्रदायाचे, विष्णुमय जगा वैष्णवांचा धर्म भेदा भेदा भ्रमा अमंगळ असं सांगत फिरत होतो आम्ही बोंबलत. पण जेव्हा आम्हाला खुटी घुसली ना तेव्हा आम्हाला कळलं. खुटी घुसल्याशिवाय कळत नाही. आणि आजही जे झोपलेले स्वतःला सेक्युलर म्हणून घेतात त्यांच्याही ज्यावेळेला खुटी घुसल त्यावेळेला मग बोंबलू नका म्हणजे झालं. बस आपण कालीपुत्र कालीचरणजी महाराजांना ऐकण्याकरता आलेलो आहोत. एकच सांगेल जाता जाता, सरला बेटाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वर गिरीजी महाराज या इमारतीचा स्तंभ झाले. या इमारतीचा कळस ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झाले आणि या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम महंत सद्गुरू रामगिरीजी महाराजांनी केलं. आणि ही धर्मध्वजा ही धर्मध्वजा ज्या वेळेला डळमळीत व्हायला लागली त्यावेळेला काली पुत्र साक्षात श्रीरामपूरमध्ये अवतरित झाले. आणि काली पुत्र जर धर्मध्वजाला बरोबर असेल तर सर्व अपेक्षा आपल्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.